नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेली आहे गणपती बाप्पासाठी स्पेशल नैवेद्य गोड गोड पाप्पा. मग त्यासाठी आता आपण रेसिपी चालू करूया. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे चिमूटभर कलर येण्यासाठी, आणि थोडीशी वेलची, तूप थोडंसं, गूळ आणि चिमूटभर मीठ, टेस्टी लागण्यासाठी थोडंसं मीठ, आणि आता मी थोडंसं दूध टाकून घेत आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं मिश्रण आणि मस्त असं मळून घ्यायचं हाताने. तर मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेत आहे. मंडळी, अशी गोड गोड पप्पा, गोड पोळी बोलतात ह्याला, तर तुम्ही करून बघा एकदा, खूप छान होते. असंही खायला मस्त वाटते, कधीतरी वेगळं काहीतरी. पण आज मी खास बाप्पाच्या नैवेद्यासाठी करत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आहे. आणि असं एवढं दाटसर आपण पीठ ठेवायचं आहे आणि मस्त अशी त्याची पोळा काढायचा आहे आपल्याला बाप्पासाठी गोड गोड. तर मी आधी तूप टाकून घेते आहे. तूप थोडंसं गरम करून घेऊया आपण. तूप गरम झालं की आपण त्याच्यावर खूप हाय फ्लेमवर करायचं नाही, कारण ते बाहेरून बाहेरून मग आपले करपतील आणि मध्ये कच्चेच राहतील पोळे. मग आता मी हे मिश्रण टाकून घेते थोडंसं, आणि थोडंसं आपण पातळ करून घेऊया. छान अशी पोळी आपली, आणि त्याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण. झाकण ठेवलं की वरचा भाग पण मस्तपैकी शिजेल, त्याच्यासाठी झाकण ठेवूया. आणि आता आपली पोळी झालेली आहे. झाकण काढून बघितलं तर बघू शकता तुम्ही, छान अशी थोडीशी पहिलीच टाकलेली आहे, तर तेल तिथे मध्यभागी राहत नाही ना तूप, त्याच्यामुळे ती थोडीशी चिकटली, पण चिकटत नाही. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहे आणि पटकन निघतात ह्या. बघू शकता तुम्ही, व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही आहे मी, पूर्ण तुम्हाला व्हिडिओ जसं केलं आहे तसंच दाखवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी कलर पण खूप छान आला आहे, जाळी पण आलेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही शेअर करत नाही, बघतात पण सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. माझं चॅनल पुढे जाण्यासाठी मदत करा मला प्लीज. खूप मेहनत करते मी. चला मग, thank you.